नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आज राज्यातील विविध नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यातील बारा नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतीसाठी सुमारे सहा पॉईंट तीन लाख मतदार मतदान करत असून या निवडणुकीत दोनशे चौसष्ट अध्यक्षांचे भवितव्य ठरणार आहे. नाशिक जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली असून चारशे सोळा मतदान केंद्रावर प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी छप्पन्न उमेदवार रिंगणात आहेत. मतदान सुरळीत पार पडावे म्हणून दोन हजार पाचशे शासकीय कर्मचारी आणि संवेदनशील बूथवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भगूर, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, येवला, पिंपळगाव, ओझर आणि इगतपुरी येथे महायुतीतील पक्षांमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, पैठण, गंगापूर, वैजापूर, खुलताबाद आणि कन्नड या सहा नगर परिषदसाठी आज मतदान सुरू झाले आहे. मतदान पूर्ण झाल्यानंतर सर्व उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. सांगली जिल्ह्यातील सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीसाठी आज मतदानाला सुरुवात झाली आहे. नगराध्यक्षांच्या आठ जागांसाठी एक्केचाळीस उमेदवार तर एकशे एक्क्याऐंशी नगरसेवक पदासाठी पाचशे चौऱ्याण्णव उमेदवार उमेदवारी रिंगणात आहेत. आजी माजी आमदार आणि खासदारांच्या प्रतिष्ठेच्या लढतीमुळे गेल्या पंधरा दिवसापासून प्रचाराला मोठी रंगत आली होती. पलूस, जत, विटा आदी ठिकाणी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यात तिरंगी लढत आहे. विटा आणि आटपाडीमध्ये महायुतीतील भाजप आणि शिंदे गट समोरासमोर आहेत. उरण, ईश्वरपूरमध्ये शरद पवार राष्ट्रवादी विरुद्ध महायुती अशी जोरदार चुरस असून आष्टा आणि तासगावमध्ये स्थानिक आघाड्यांची लढत विशेष चर्चेत आहे. मालवण नगरपरिषद निवडणुकीच्या मतदानापूर्वीची रात्र चांगलीच गाजली. शिंदे गटाचे आमदार निलेश राणे आणि काही भाजप नेत्यांमधील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी मध्यरात्री मालवण पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान एका गाडीत सुमारे दीड लाखाची रोकड जप्त केली. ही कार देवगडचे भाजपा तालुका अध्यक्ष महेश नारकर यांच्या नावावर असल्याचं समोर आलं आहे. या घटनेनंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि निलेश राणे यांनी भाजपकडून पैशाचं वाटप केल्याचा गंभीर आरोप केला आहे. पोलिसांनी रोख रक्कम जप्त करून कार पोलीस ठाण्यात आणल्यानंतर भाजपचे जिल्हा अधिकारी उपाध्यक्ष बाबा परब आणि अजिंक्य पातडे यांनी नंबर प्लेट नसलेली कार घेऊन पोलीस ठाण्यात जाऊन प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला असा आरोपही करण्यात आला आहे. दरम्यान आमदार निलेश राणे स्वतः पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि संबंधित प्रकरणाचा गुन्हा नोंदवला जात नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतल्यानं मध्यरात्री वातावरण तापलं होतं.
चंद्रपूरच्या राजुरा नगर परिषद भाजप उमेदवार अमोल चिल्लावार यांच्या घराच्या मागील शेडमध्ये मतदारांना पाचशे रुपयाची नोट देऊन प्रलोभन दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये अमोल चिल्लावार यांचे वडील आणि भाजप नेते पांडुरंग चिल्लावार हे हातात पाचशे रुपयांची गड्डी धरून असल्याचं दिसत असल्याचा आरोप आहे. काँग्रेसचे सूरज ठाकरे यांनी या प्रकरणाची तक्रार निवडणूक विभागाकडे केली असून काही प्रत्यक्षदर्शीच्या मते पैसे वाटप पिठाच्या चक्कीच्या शेडमध्ये सुरू होते. संबंधित व्हिडिओ आणि तक्रार आचारसंहिता प्रमुखाकडे पाठवण्यात आल्याची माहिती राजुरा तहसीलदार आणि निवडणूक प्रमुख ओमप्रकाश गोंड यांनी दिली आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगर परिषद आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडत आहे. मात्र अनगर आणि मंगळवेढा या दोन नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आज मतदान होत असलेल्या दहा नगरपालिकांमध्ये सात ठिकाणी भाजप विरुद्ध Eknath शिंदेची शिवसेना अशी थेट लढत चालू आहे. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही पक्षांची प्रतिष्ठा मोठ्या प्रमाणात प्रभावित होत आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यंदा प्रथमच सर्व नगरपालिकांमध्ये कमळचिन्हावर उमेदवार उभे केले, ज्यामुळे भाजपला काही ठिकाणी यश मिळालं आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, कुर्डुवाडी, करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, सांगोला नगरपालिकेतील निवडणूक सुरुवातीपासून चर्चेत असून शहाजीबापू पाटलांनी एकटे राहूनही सत्ता राखण्यासाठी जोरदार टक्कर दिली आहे. विरोधी महाविकास आघाडीने जोरदार तयारी केली आहे. अकलूज महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुतारी चिन्हावर पॅनल उभा केला, तर कुर्डुवाडी नगरपालिकेत थेट शिंदे सेनेनं युती करून भाजपला आव्हान दिलं आहे. राज्यातील वीसपेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष पदांच्या निवडणुका आणि शेकडो प्रभागातील नगरसेवक पदांच्या निवडणुका अचानक पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्यामुळे कार्यकर्ते, स्थानिक नेते आणि उमेदवार निराशेत आहेत. निवडणुकीसाठी मतदानाच्या फक्त एक दिवस आधी निवडणुका पुढे ढकलण्याचे आदेश देण्यात आले, ज्यामुळे राज्यातील राजकारणी आणि जनतांनाही संताप व्यक्त केला आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीही राज्य सरकारला या निर्णयाची जबाबदार मानला आहे. यानंतर राज्य निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं आहे की सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. नाशिक गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाने नाशिक शहरातील चिंचोई, पाथर्डी, मखमलाबाद, आडगाव आणि सातपूर शिवारांमधील आडगाव आणि सातपूर शिवारांमधील विविध गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत चारशे दोन निवासी सदनिका आगाऊ अंशदान तत्वावर विक्रीसाठी आयोजित सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि अर्ज स्वीकृतीला सोमवारी गो लाईव्ह कार्यक्रमाद्वारे प्रारंभ केला आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मुंबईच्या पायाभूत विकासासाठी आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. एम एम आर डीने पूर्व मुक्त मार्गाचं छेडानगर घाटकोपर ते आनंदनगर ठाणेपर्यंतचे विस्तारीकरण सुरू केले आहे. या प्रकल्पात तेरा पॉईंट नव्वद किलोमीटर लांबीचा सहा पदरी हायस्पीड कॉरिडॉर तयार केला जाणार आहे. या कॉरिडॉरमुळे दक्षिण मुंबई ते ठाणे प्रवास अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटात पूर्ण करता येणार आहे. नव्या मार्गे आनंदनगरपासून मुलुंड, ऐरोली, जेव्हीएलआर, विक्रोळी, कांजूरमार्ग, मानखुर्द आणि घाटकोपर मार्गे जाणारा महामार्ग छेडानगर येथे संपेल. यामुळे पूर्व द्रुतगती मार्गावरील होणारी वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल.
हा महामार्ग मुंबईतील सर्वाधिक वर्दळीच्या मार्गापैकी एक असून दररोज लाखो प्रवाशांना सेवा देतो. तीन सामन्यांच्या वन डे मालिकेची सुरुवात भारताने विजयाने केली आहे. पहिला सामना जिंकल्यानंतर भारतीय संघ आता दुसऱ्या सामन्यासाठी रायपूरकडे रवाना झाला आहे. टीममध्ये शुभम गिल आणि श्रेयस अय्यर दुखापतीमुळे नसतील, त्यामुळे के एल राहुलला नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. रायपूरला उद्या सामना होणार असून फॅन्सना पुन्हा एकदा रोहित विराट ॲक्शन पाहायला मिळेल. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.